हॅलो, नमस्कार. सायंकाळचे पावणे सहा वाजले होते आणि मी इथं मस्तपैकी छान अशी तयार झाली होते. त्यानंतर तुम्ही बघू शकता, जेव्हाही मी व्हिडिओ बनवते तेव्हा माझ मागे माझी भाची येऊन असा डान्स करणार हे मात्र फिक्सच झालेलं आहे. त्यानंतर गाडी पण तयार केली, आम्ही सर्वजण तयार झालो होतो. तू पण तुम्ही बघू शकता की समोरच्या सीटसाठी इथे युद्ध पातळीवर भांडणं झाली सुरू झाली होती. मग काय, लहान आहे म्हणून पठ्ठ्याला समोर बसवलं, पिल्लूला मागे घेतलं आणि मग तो जिंकला आणि समोरच्या सीटवर बसण्याचा आनंद घेत होता. त्यानंतर आता बघा, ही पिल्लू आणि चिऊ मागे काही शांत बसणार नव्हते. एकमेकांच्या जडावर आईच्या मांडीवर बसण्यासाठी अशी भांडणं करून ते झोप येत नसतानाही झोप येण्याची नाटक करत होते. कारण फक्त एवढंच होतं की आईजवळ तू बसतो आणि मी बसतो. त्यानंतर एक हरिण कळप म्हणून एक असा स्पॉट आहे, तिथे आम्ही पोहोचलो. म्हटलं लेकरांना हरिण वगैरे दाखवा आणि त्यांनाही मजा वाटेल. पण झालं असं की आम्ही तिथे पोहोचलो आणि ट्रेन आली आणि ट्रेनच्या आवाजानं ते पळून गेले. मग काय, फोटो सेशन करणं, वातावरणाचा आनंद घेणं घेणं हे आम्ही काही सोडणार थोडीच होतो. मस्तपैकी फोटोशूट केलं आणि काही रील वगैरे पण बनवायच्या होत्या, त्याच्या पण साठी पण जे काही आत्ता आजकाल ट्रेंडिंग व्हिडिओज आहेत त्या ट्रेंडिंग व्हिडिओजवर फोटोशूट करण्यासाठी आम्ही वेगवेगळे व्हिडिओज बनवले. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.